डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे षंढांचे षडयंत्र. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 11 जानेवारी 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे षंढांचे षडयंत्र. तुम्ही भिरडात तुम्ही नळडात, तुम्ही भिरडात तुम्ही नळडात तर ते बदनामीचा शह देऊ शकतात. तुम्ही नळडात तुम्ही भिरडात तर ते बदनामीचा शह देऊ शकतात. तरीही तुम्ही पुरून उरलात तर, तरीही तुम्ही पुरून उरलात तर मग कट कारस्थानं होऊ शकतात. तरीही तुम्ही पुरून उरलात तर मग कट कारस्थानं होऊ शकतात, मग कट कारस्थानं होऊ शकतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं, तुम्ही नडलात तुम्ही भिडलात, तुम्ही नळडात तुम्ही भिडलात मग ते बदनामीचा शह देऊ शकतात. तुम्ही नळडात तुम्ही भिडलात तर मग ते बदनामीचा शह देऊ शकतात. तरीही तुम्ही पुरून उरलात तर मग कट कारस्थान होऊ शकतात. तरीही तुम्ही पुरून उरलात तर मग कट कारस्थान होऊ शकतात, मग कट कारस्थान होऊ शकतात. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, ते कसले बोडख्याचे चतुर, कट कारस्थान करणारे, त्याचं गुपित उघडून दाखवणार. ते कसले बोडख्याचे चतुर, ते काटा काढायला आतुर असतात. ते कसले बोडख्याचे चतुर, ते काटा काढायला आतुर असतात. त्यांचे हस्तक आणि मस्तक, त्यांचे हस्तक आणि मस्तक आपले जळके फितूर असतात. त्यांचे हस्तक आणि मस्तक आपले जळके फितूर असतात, आपले जळके फितूर असतात. जे तुमच्यावरती जळतात, तुमची प्रगती ज्यांना बघवत नाही, अशी माणसं, अशी लोक विरोधकांचे हस्तक आणि मस्तक असतात. हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, ते कसले बोडख्याचे चतुर, ते कसले बोडख्याचे चतुर, ते काटा काढायला आतुर असतात. ते कसले बोडख्याचे चतुर, ते तर काटा काढायला आतुर असतात. त्यांचे हस्तक आणि मस्तक आपले जळके फितूर असतात. त्यांचे हस्तक आणि मस्तक आपले जळके फितूर असतात, आपल्यावर जळणारे फितूर असतात. सदर वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, ते उथळ असले तरी, विरोधकांना सहज घेऊ नका हेच सांगणार हे तिसरं कडवं. ते उथळ असले तरी त्यांचे विषय मात्र खूप खोल आहेत. ते विचारानं उथळ असले तरी त्यांचे विषय मात्र खूप खोल आहेत. आमच्यासारखे अनुभवी सांगतील, आमच्यासारखे अनुभवी सांगतील, हे तर आमचे अनुभवाचे बोल आहेत. आमच्यासारखे अनुभवी सांगतील, हे तर आमचे अनुभवी बोल आहेत, हे तर आमचे अनुभवी बोल आहेत. अर्थात जे जे अशा कट कारस्थानांना बळी पडले त्या सर्वांचं हेच मत आहे आणि ते पुढच्या लोकांसाठी, पुढच्या पिढीसाठी मार्गदर्शक ठरू शकतं. म्हणून सदर वात्रटिकेचं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. ते विचाराने उथळ असले तरी, ते विचाराने उथळ असले तरी त्यांचे विषय मात्र खूप खोल आहेत. ते विचाराने उथळ असले तरी त्यांचे विषय मात्र खूप खोल आहेत. आमच्यासारखे अनुभवी सांगतील, आमच्यासारखे अनुभवी सांगतील, हे तर आमचे अनुभवाचेच बोल आहेत, हे तर आमचे अनुभवाचेच बोल आहेत, हे तर आमचे अनुभवाचेच बोल आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं षंढांचे षडयंत्र. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.